काय माहिती आहे का? त्या शिव मंदिरात, शिव मंदिराच्या बाहेर वास्तव्य करणारा हे गरीब दाम्पत्य सुंदर आणि रूपा यांच्या जीवनात त्याला सुखाची प्राप्ती करून देईल.
हो मग हो
याच सुंदराचा शेवट करत आज स्वतःचा विनाश मी तुझ्या हाताला ओढवून घेत आहे.
अहो गुरुदेव, याच्यावर माझं भवितव्य अवलंबून आहे हे मला माहीत असतं. तुम्ही प्रतिज्ञा केला हे माहीत असतं. मी मारला असतं का याला?
सत्य
मग मग गुरुदेव, याला काही पर्याय नाही का?
काय पर्याय तुझ्यासाठी नक्कीच शुक्राचार्य शोभना.
हा काय म्हणू,
या शिष्यासाठी याला मी जिवंत करेल, पण याला जिवंत केल्यानंतर हा स्वतःच्या जीवनात नेहमी सुखी राहायला हवाय.
जिवंत करणार काय? हा गुरुदेव,
ती जबाबदारी तुझ्यावरती राहील.
भवानी जेव्हा तुम्ही प्रतिज्ञा केला, याच्या नशिबी सुख नाही, तुम्ही सुख देणार.
हम्म. नक्की
म्हणजे ही जर सुखात राहिली तर मी जगलो आणि ही जर दुःखी झाली तर मी मेलो.
होय,
कुणाला मारायचंय? खरा जिवंत हे सुखात.
जिवंत करणार आहे तुझ्यासाठी. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
हा गुरुदेव, हा जिवंत झाला.
माझ्या देहावर शस्त्राचा वार झाला, माझा शेवट झाला. मग मी पुन्हा जिवंत कसा झालो आणि कुणी मला जिवंत केलं?
हे सुंदर, तुला जिवंत करणारी व्यक्ती म्हणजे सामान्य नव्हे. दैत्य गुरु शुक्राचार्य यानं तुला जीवित अवस्था प्राप्त करून दिली.
गाव जिवंत केला. निदानात माझा शेवट झाला, माझ्या दुःखाचा शेवट झाला होता. मग पुन्हा जिवंत करून या अशा आंधळ्या अवस्थेने दुःखी जीवन जगण्यासाठी का निमित्त केला?
दुःख करू नको. ज्या सुखाची अपेक्षा तुला आहे ते सुख मी तुला प्राप्त करून देईन. होय,
मला सुख मिळणार आहे. मी जीवनात आंधळा आहे, मग मला कसलं सुख मिळणार आहे?
एकच अंधत्व तुझा दूर हा शुक्राचार्य करेल. सुंदर अवस्था तुला प्राप्त करून देण्यासाठी मी तत्पर होणार आहे.
पण आहे आमची.
काय आहे?
हे माझ्या गुरुना दिल्यानंतर देवभक्ती बंद आणि कात्यायनीची भक्ती सुरुवात.
मान्य आहे का?
आतापर्यंत देवताची भक्ती करून ते मिळालं नाही.
ते सुख जर तुम्ही देत असाल तर ही तुमची अट मला मान्य आहे. मी तुमच्या दैवतेची भरती करेन.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
ओ महाराज, ओ सुंदर झालो, ओ सुंदर झालो.
प्रकाश आजपर्यंत नेत्रासमोर असणारा काळोख दूर झालाय.
ए,
मी माझ्या नेत्रानं पाहू लागलोय.
जन्मतः अंधा तू, तुला आता दिसू लागलं, आपल्याला पटत नाही.
खरंच मला सर्व दिसतंय, खरंच मला दिसू लागलंय.
हे दिसतंय तुला?
हो, आपला हात आहे हलतोय.
हे किती आहे?
हे चार आहे, हे दोन आहे.
हे किती आहे? अरे हे दिसू लागलं.
मी पाहतोय,
काय
मी सर्व ओळखू शकलोय, म्हणजे पाहू शकलोय.
बर,
पण माझ्या मनात एक शंका आहे.
हा विचार, शंका ठेवायचीच नाही.
मी आता माझ्या डोळ्यानं पाहतोय, मी याच्यापूर्वी आंधळा होतो.
हो
आता माझ्यासमोर तुम्ही दोन व्यक्ती उभे आहात, पण या दोन व्यक्ती मला मारणारी व्यक्ती कोण आणि मला जिवंत करणारी कोण?
बरोबर. ए तुला एक त्यावेळेस सांगतो, त्यावेळेस तुला ज्यांना मारलं ना तुम्ही गर्वी राहतो.
आणि ज्यांनी जिवंत केलं प्रणाम.
ते माझे गुरुदेव.
कारण मी तुमच्या समोर ठेवलेली अट मान्य केली. ते जीवनात मला आजपर्यंत मिळालं नाही, ते एका क्षणात दिलात. अर्थात नक्की तुम्हाला अटीप्रमाणे वागण्याचं कार्य सुंदर नक्की करेल.
मला काय आज्ञा?
एकच हा रडता कामा नये.
काय
हा जर का रडला आपलं अस्तित्व संपलं. ही जबाबदारी तुझ्या माती आहे.
भिकाऱ्याची सेवा मी करू?
नाईलाज आहे.
चालेल
आशीर्वाद माझा तुला आहे.
चालेल.
ज्या ज्यावेळी गरज भासेल फक्त हात हाकेसाठी तुझा साथ मी हजर असेल.
जगातला पहिला भाग्यवंत भिकारी राजाला सेवा करावी लागू लागली. या माझ्या गुरुना प्रतिज्ञा केली आहे, देवी दो तुमच्या नशिबात सुख नाही, पण गुरु आपल्या तत्वानं देणार. तुम्ही हसलात मी सुखी, तुम्ही रडलात आमची तयारी. कळलं का? तेव्हा हवं ते माग, अर्ध राज्य माग मी देईन. हा
नामदेव घाटकरांच्या स्मरण मला तुमचा वैभव, पण तुम्हाला जर मला द्यायचं असेल तर मी मागणार, मी एकच मागणार.
अरे हवं ते माग माग चाल. काय
माझ्या जीवनात अंधकार जीवन असताना माझी इच्छा होती, देवाने मला जर नेत्र दिलंय तर नेत्र देतात प्रथम मला जिला पाहायचं होतं, देवानं नेत्र दिले नाही, पण तुमच्या गुरुनं मला नेत्र दिले.
काय
आणि अशा वेळी आता माझं एकच मागणं, फक्त मला माझ्या रूपाला पाहायचंय.
बायकोला?
माझी रूपा मला डोळे भरून कधी पाहतोय असं मला झालंय.
काय रे, असं का वाटतंय तुला?
याला कारण आहे.
काय
इतर काही न मागता प्रथम माझ्या रूपाला मला पाहायचं याचं कारण सांगतोय.
काय काय?
माझी अवस्था काय होते तुम्हाला माहिती आहे.
अरे शी घाण येत होती तुला.
अशा त्या अवस्था जगात आणि कुणी मला जवळच घेतलं नसतं, पण जिनं मला माईनं जवळ घेतलं ती माझी रूपा खरंच सुंदर आहे.
हो बरोबर. हा
माझ्या रूपाचा तो सुंदर चेहरा मी कधी पाहीन असंच मला झालंय.
तुझी बायको देखणी आहे, कुणी सांगितलं तुला?
सुंदर आहे. माझी रूपात मला सांगत होती.
असं?
ज्या ज्यावेळी मी तिला विचारत होतो त्यावेळी सांगत होती, स्वामी मी एवढी सुंदर आहे, स्वर्गीय असणारा अप्सरा, त्या अप्सरेपेक्षाही माझं सौंदर्य आहे आणि ते सौंदर्य मला लवकर पाहायचंय.
अरे बापरे, तुझी बायको, तुला बायको हवी ना?
मला माझी रूपा हवी आहे.
आपल्याला काय करायचंय? तू रडला नाही की झालं. सुंदर देखणी अप्सराप्रमाणे हो घेऊन येतो.
माझी रूपा मला दाखवणार, मग ती माझी रूपा मला पाहायची, लवकर घेऊन या.
तुझं काही खरं नाही बाबा.
माझ्या रूपाला मला डोळे भरून पाहायचं आहे. माझी रूपा मी कधी पाहतोय असंच मला झालंय, कधी पाहतोय असंच झालंय.
अरे का मारलं तुला मी आता? मग कशाला रडताय? त्यावेळी मारला मान्य. हे बघ, आता तुला मी मारणार नाही. अरे रडू नका ना, तुला हसता येत नाही. अरे तू रडली तर आमची तयारी, कळलं? ऐक, तुला काय हवं ते मिळेल.
माझे धनी कुठं आहे गो? माझे
नवरा हवा ना, सुंदर देखणी अप्सरा, प्रश्नच नाही. तुझा नवरा तुला हवाय.
मारू नका.
अरे मारला का? रडू नका, कळत नाही का? किती वेळा सांगतोय. ऐक, यापुढं मी करवीरचा राजा हा विषय बाजूला ठेव.
तुम्ही राजे आहात
हवा तर मला भाऊ मान, मला दादा बोल आवडेल.
दादा म्हणून तुम्हाला
अरे रडत नका सांगू, किती वेळा सांगतोय. ऐक, तुझा नवरा हवाय ना? हा, तुझ्या नवऱ्याच्या स्वाधीन तुला मी करीन. आणि एवढी रडायचं नाही, कळलं ना? सुखाने राहा, एकमेकाच्या विचारानं राहा, सुखाचा संसार करा, तुम्ही जगा आणि मला जगवा. हा बघ.
नाही माझी आवाज, माझ्या रूपाचा आवाज म्हणजे माझ्या रूपात मी पाहणार आहे. माझ्या रूपाला मी कधी पाहणार? कोण आहेस? कोण आहेस?
तुमची ती तुमची रूपा, तुमची बायको तुमची
काय तू तू माझी रूपा आहेस.
मी रूपा दिसते, रूपा दिसते आणि मी रूपा
ए! मी आता आंधळा नाहीये, मी आता माझ्या डोळ्याला पाहू शकतोय.
तुम्हाला दिसू लागलं का?
तू माझी रूपा आहेस,
देवाचे उपकार झाले तो.
तू माझी पत्नी आहेस, तू माझी पत्नी.
ही तुमची रूपा,
मग तू जर माझी रूपा आहेस तर माझी रूपा मला रोज सांगत होती ते विसरलो नाहीये. माझी रूपा सुंदर आहे, माझी रूपा देखणी आहे, अप्सरेला लाजवेल असं तिचं सौंदर्य. मग तू जर माझी रूपा आहेस तर सांगा तुझा विद्रूप तू रूपा नाही आहे. माझ्या ध्यानी आला, माझ्या ध्यानी आलाय.
ही तुमची रूपा आहे. तुम्हाला माहीत वाटू नये, तुमच्या मनाला ठेस पोचू नये यासाठी मी रोज खोटं बोलत होतो.
एक ध्यानी ठेव,
माझा तर काय खरा रूप तुम्हाला दाखविलं असतं.
जिनं माझा संसार राखला, जिनं मला सांभाळलं, ती माझी रूपा माझ्याशी कधीच खोटं बोलणारी नाही, ती कधीच खोटं सांगणार नाहीये.
ही तुमची रूपा आहे, तुमची रूपा. नाही हो, नाही, माझ्यावर विश्वास
आज मला नेत्र मिळाले, वैभव मिळाली, अपेक्षा तुला निर्माण झाली, म्हणून माझ्या रूपाचं नाव सांगून तू संधी शोधतायस.
नाही हो, नाही. मला नाही लागणार.
पण हे तुझा चेहरा पाहिल्यावर कोण विश्वास ठेवतोय?
मला तुम्ही हवे आहात.
तू माझी नाही, तुझा माझा संबंध नाहीये. नाही, नक्कीच माझी रूपा या जगाच्या पाठीवर कुठेतरी असेल.
मी तुमची रूपा, मी रूपा तुमची, माझ्यावर विश्वास.
तू माझी कोणी नाहीये. हा कुरूपच्याला जिच्याकडे पाहावं सुद्धा नाहीये. त्या माझ्या रूपाचा मी शोध घेईन. तुझा माझा काहीचा संबंध नाहीये, तुझा माझा कोणत्याही गोष्टीचा संबंध नाहीये. तू माझी
देवा, कोणी सांगावं का? मी त्यांची रूपा, मी रूपा त्याची कुणी सांगावं? मी नाही सांगू शकत. काय सांगू? देवा, देवाने का नाही घडला? अरे आयुष्याच्या ठिकाणी दुःख दिलं पत्नीनं, पण माझा माझा खरा आधार काय लावून घेतला रे? काय असा अन्याय केला?
अन्याय माझा काही नसता धन्य अन्याय माझा अन्याय माझा अन्याय माझा काही नसता गोपनाशिका बनवला धन्य.